Hello guys, welcome and welcome back to my YouTube channel. I hope सगळे मस्त आणि मजेत असाल. मी रसिका तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते माझ्या रसिका व्लॉग या यूट्यूब चॅनलवरती. तर सकाळचे वाजलेले आहेत 6:30 आणि वृद्धीला मी स्कूलमध्ये सोडून आलेली आहे. मी बनवते आहे थोडीशी कॉफी वृद्धीच्या पप्पांसाठी. तर आजचा जो व्लॉग आहे तर तुम्ही थंबनेल पाहिलंच असेल. तर मी आज जेवणामध्ये बनवणार आहे कारल्याची भाजी, सफेद कारले. तुमच्याकडे बनवतात का नक्की सांगा. आणि कडू बिलकुल लागत नाही, ते खूप छान आणि मस्त लागतात. तर रेसिपी मी पुढे दाखवेलच तुम्हाला, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर जाऊन नक्की बघा. आणि कालच्या व्हिडिओमध्ये एक गोष्ट मला सांगायची राहिली होती, ती म्हणजे की तुम्ही हा विचार केला असेल की ताईंनी आम्हाला सांगितलं की हे हे वेबसाईट वगैरे कंपनी थ्रू आपण टायअप करू शकतो, काम करू शकतो, पण मी करते की नाही हा तुम्हाला प्रश्न असेल ना. तर मी माझं जे बटन आहे, जे आपले ते 500 सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यानंतरचं जे बटन असतं, जॉईनचं बटन, मेंबरशिपचं बटन, ते अजूनपर्यंत माझं ऑन झालेलं नाही, कारण वॉच टाईम कमी असल्यामुळे. पण जेव्हा ते माझं ऑन होईल आणि वॉच टाईम माझा कंप्लीट होईल तर ऑब्वियसली मी तुमच्यासोबत तर शेअर करेलच, मी कुठे कुठे जॉईन केलं किंवा कशाबद्दलही मी डिटेल्स काय झालं तर नक्कीच तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेल. सो व्हिडिओ कंटिन्यू करा मग असेच. आणि कॉफीचं सांगायचं म्हटलं तर कॉफी ही ऑलवेज आपल्या बॉडीसाठी खूप चांगली असते आणि कॉफीमुळे जो आहे आपला चेहरा ग्लो होतो, ब्राईट होतो आणि always coffee is the best for our body. So चायपेक्षा तरी कॉफी बेटर आहे, तर तुम्ही नक्कीच कॉफी पीत जावा, कारण ना जी आपली जी काळी झालेली, डल झालेली स्किन आहे, स्किन ग्लो होण्यास मदत होते. आणि मी आता घेतलेलं आहे कोमट पाणी. तर थोडंसं पाणी घेतलेलं आहे, एक ग्लास भरून पाणी आपण सकाळ सकाळी जर पिलं तर आपल्या शरीरात जे पण काही घाण पदार्थ असतात किंवा जे काही आपलं रात्रभर आपण जेवतो, त्याच्यानंतर झोपतो आणि मग ते जेवण पचन झालेलं नसतं, ॲसिडिटी होते त्याच्यामुळे, किंवा ज्या गोष्टी शरीरामध्ये नाही पाहिजेत अशा गोष्टी ज्या असतात ना, त्या सकाळ सकाळी असं पाणी पिल्याने त्या शरीरामधनं पुश होतात आणि ते आपल्याला कोणतेही आजार होत नाही. त्याच्यामुळे जरी कोमट करायला नाही भेटलं तरी एक ग्लास साधं पाणी का होईना तुम्ही पीत जावा, खूप छान असतं शरीरासाठी सकाळी उठलेलं साधं पाणी.
हे मी पहिल्यापासून ऐकत आले आहे. माझ्या आजी आजोबा तेव्हापासून सांगतात, तेव्हापासून मी ऐकत आलेले आहे. आणि मला तरी सकाळी उठल्या उठल्या खूप तहान लागते. सो माझी ही दुसरी तिसरी टाईम असेल पाणी प्यायची आणि मी खूप जास्त पाणी पिते. त्याच्यामुळे माझ्या शरीरामध्ये ऑलरेडी तर उष्णता आहेच, पण सतत पाणी पिण्यामुळे जे काय म्हणजे पूर्ण आपल्या अशाच्या घामावाटे ना सर्व बाहेर पडतं. सो तर आता मी बनवणार आहे कारल्याची भाजी, कारण तुम्हाला तर माहिती आहे सकाळी माझा मॉर्निंगचा टिफिन असतो. आता म्हणजे स्कूलला जयनेशला सोडायच्या आधी मला जेवण बनवून घ्यावं लागतं. तर मी आज बनवणार आहे कारले. हे सफेद कारले आहेत. तुमच्याकडे असे भेटतात का सांगा, म्हणजे तुम्ही बनवतात का असे सांगा, कारण मी असे हिरवे असतात ते पण बनवते, पण ते जास्त कडू लागतात. हे तुम्ही ऑन the spot जरी कापले ना भाजी बनवताना, तर भाजी म्हणजे हे कापून ठेवायची गरज नाही असं मिठामध्ये वगैरे. हे आपण कापले आणि धुवून मीठ लावून ठेवलं तर थोड्या वेळाने आपण लगेच बनवू शकतो. तर मी घेतलेला आहे कांदा, टोमॅटो. सो भाजीमध्ये राई, जिरे, कढीपत्ता, कांदा, टोमॅटो आणि मसाले टाकायचे आहेत आणि हे सर्व टाकून मस्त असं परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये हे कापलेले कारले आहेत ते व्यवस्थित धुवायचे आहेत आणि नंतर त्याला पिळून घ्यायचं थोडंसं, म्हणजे त्याच्यात जे पाणी आहे ते काढून टाकायचं, म्हणजे थोडासा कडवटपणा असेल तर तो निघून जातो. सो अशा प्रकारे भाजी मस्त अशी झालेली आहे, मस्त बनलेली आहे. मला माहिती आहे, कारण कारल्याची भाजी माझ्याकडून कडू होत नाही, खूप मस्त आणि टेस्टी लागते. तुम्ही पण बनवून नक्की ट्राय करा. आणि आम्ही चाललो आता स्कूलला सोडायला जैनेशला. तर तुम्हाला हा मला सांगायचं होतं की माझे पूर्ण व्हिडिओज बघत राहावा, कारण तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघत नाही तर तसं मला YT स्टुडिओमध्ये दिसतं. सो तुमच्या मदतीची मला फार गरज आहे. जेव्हा तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघाल तेव्हाच तर माझे वॉच टाईम वाढतील, तेव्हाच तर माझे पुढचं जे प्रोसिजर आहे ती कंप्लीट होऊ शकते. सो प्लीज हेल्प मी, तुमची मदत मला अशीच ठेवा. आणि माझ्या नवीन सबस्क्रायबरला thank you so much for subscribing me. आणि बाहेरचं वातावरण बघा, आज पाऊस हा काय पावसाने मस्त सुट्टी घेतलेली आहे आणि छान वाटते, मस्त वाटतं. जरा पाऊस नसेल तर बाहेर पडायला पण छान वाटतं. तो वातावरण खूप छान आहे बाहेरचं. तो असा होता आजचा व्लॉग. आवडला तर नक्की लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.